खऱ्या अर्थाने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पवार साहेबांनी जी उमेदवारी दिलेली आहे ती डॉक्टर अमोल कोल्हे यांना दिलेली आहे आणि प्रत्येक जनतेच्या मनामनातला, प्रत्येक माणसाच्या मनातला उमेदवार पवार साहेबांनी या निवडणुकीच्या निमित्ताने दिलेला आहे आणि म्हणून ही निवडणूक अतिशय सोपी झालेली आहे. आपण पाहतो समाजामध्ये उमेदवारांना खर्च करावा लागतो मतदारांसाठी, परंतु हा पहिला एकमेव उमेदवार असेल ज्याच्यासाठी लोक लोकवर्गणी काढून निवडणुकीसाठी पैसे देतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने डॉक्टर अमोलजी कोल्हे ज्यांनी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा स्वराज्य रक्षक संभाजीराजे असेल यांचा संपूर्ण इतिहास जो संपूर्ण जगासमोर आणला, खरा इतिहास जगासमोर आणला, ते डॉक्टर अमोलजी कोल्हे स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आपले घर विकून ही मालिका आणि हा इतिहास लोकांसमोर ज्यांनी आणला त्या डॉक्टर अमोल कोल्हेंना निश्चितपणे जनता मोठ्या संख्येने निवडून देणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आलेल्या सर्व नेते मंडळींना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आमच्या गावातून देखील मोठ्या मताधिक्याने आम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंना या ठिकाणी घड्याळाच्या समोरचं बटन दाबून विजय करू असा एक विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो.
पवार साहेबांच्या निवडणुकीच्या जिल्हा परिषदेच्या वेळेला आम्ही पेटी दाखवून दिली. वल्लभ शेटनी आम्हाला शब्द दिला होता का गोळेगावच्या नदीवरच्या पुलाचा. वल्लभ शेटनी शब्द पाळला, गोळेगावने सुद्धा पेटी भरभरून देण्याचा शब्द पाळलेला आहे. आमची जास्त काय अपेक्षा नाही. उमेदवार असा आहे की कुणीच अपेक्षा केलेली नाहीत उमेदवाराकडं, फक्त उमेदवाराला मतदान करायचंय. देशामध्ये ही परिवर्तनाची लाट आहे, ही लाट या लाटेमध्ये सर्वांनी सामील व्हायचंय. पण आज उमेदवार नाहीत, आपण सर्वजण आहेत, म्हणून थोडस एक दोन शब्दातच बोलतोय की दुष्काळाची झळ संपूर्ण महाराष्ट्रात सोसत आहे आणि ही दुष्काळाची झळ आम्ही गोळेगाववाल्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा सोसलेली आहे. आम्ही सर्वांनी आपणाला इथून मागच्या वेळेस सुद्धा अंकुश शेठ सांगितलंय की आमची एकच अपेक्षा आहे, आमची पेटी पहा आणि आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवा, बस, बाकी दुसरं आमचं तुमच्याकडे काही मागणं नाही. पाण्याचा प्रश्न हा आमच्या शेतकऱ्यांचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आज पाणी बंद झालं तर तरकारी बिरकारी असणारे लोक 2 दिवस थांबतील, तरकारी बंद होईल, पण आमची बागाची परिस्थिती मोठी भयानक होती. पाणी जर नसेल तर आमच्या बागा जर गेल्या तर आम्ही वाचू शकत नाही. कळकळीची हात जोडून तुम्हाला विनंती आहे, आमची तेवढी किती वेळची मागणी आहेत ना तेवढी आपण हातभार लावून करा.
आम्ही आमच्या गावातील सर्व मतदारांना पाया पडून विनंती करणार आहे की ह्या वेळेला आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे उभं राहायचंय आणि निश्चितच निकालाच्या दिवशी आमची पेटी तुम्हाला पाहायला मिळेल. भरभरून मतदान आमचं या ठिकाणी होणार आहे. हा या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी तर म्हणेन फक्त निवडणूक त्यांना जिंकून तर आपण देणारच आहे, पण त्यांचे ऋण हे आपण कधीही फेडू शकत नाही. इतिहास आज आपल्याला तोडका मोडका माहिती होता, पण आपल्या नंतरच्या ज्या पिढीला हा जो इतिहास आज कळलेला आहे, हा जो इतिहास आज आपल्या नंतरच्या पिढीला कळला, हा भविष्यात कधीही कळला नसता. एवढं मोठं काम डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलेलं आहे. तरी आमच्या गावातील सर्व नागरिकांना, मतदारांना मी हात जोडून विनंती करतो की येत्या 29 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती शिक्का मारून भरघोस मतांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून द्यायचं आहे. दुसरं एक कारण निवडून देण्यामागचं विकास, विकास, विकास हा होतच असतो. निवडणुका येतात जातात, उमेदवार निवडून येतात, विकास हा होतच असतो. विकास आपोआप होणार आहे, कारण उमेदवार आपला डॉक्टर शिक्षित सुशिक्षित असा उमेदवार आहे, म्हणून विकास तर आपोआप होणार आहे. आमच्या मागण्या एवढ्या काही मोठ्या मागण्या नाहीत साहेब, पण निवडून आल्यानंतर जसं राजू अध्यक्षांनी सांगितलं की आमचा पाण्याचा फार मोठा गहन प्रश्न आहे. इथून मागच्या काळामध्ये कधीही पाण्यासाठी संघर्ष करावा लागला नाही, पण ह्या 4 वर्षामध्ये आईचं दूध आठवलं. एका एका शेतकऱ्याचे कितीतरी पैसे ह्या पाण्यासाठी गेलेले आहेत आणि इथून पुढे ही वेळ या आमच्या द्राक्ष बागायतदारांवरती, गोळेगावकरांवरती येऊ नये म्हणून यासाठी इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच आमचा तारणहार आहे. एकदा चूक झाली की लोकांनी परत करू नये. खूप काही बोलता येईल, वेळेचं भान ठेवून जास्त काही न बोलता मी परत एक आत्मविश्वास देतो की गोळेगावातून जास्तीत जास्त जवळजवळ 90% आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अमोल कोल्हे यांना निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित त्यात आम्हाला सर्वांना यश येणार आहे. जय राष्ट्रवादी.
बेनके साहेबांना आणि अंकुश शेठ आमले यांना विनंती आहे का आमच्या गावचा मोठा पाण्याचा प्रश्न आहे, तेवढा फक्त ह्या निवडणुकीच्या नंतर तरी सोडवणे ही फार महत्वाची बाब आहे, एवढं फक्त लक्षात घ्या.